कोणा काटे गेले काय कळणार.
मी जेव्हा चालले बाहेर.
जागा आम्हाला कुठं आहे तेव्हा.
तू काय कामाला आहे का? मी कामाला आहे. कंपनीनं पार्टी ठेवली आहे.
जाऊ का मग कुठेतरी कामाला?
ठीक आहे, हे तुझं काम चाललंय की हेच तुझं काम आहे.
मला काय एवढं जाऊ दे.
हम्म. पार्टी पार्टी मस्तपैकी.
मला काय लालच देत आहेत.
नाही.
भूत दिसते ना भूत.
कसलं गरम होते रे इथं गॅसमुळं. एक अं, त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता तुझा शॉर्टवाला नाही का, तुझ्या एकटीचा व्हिडिओ होता.
हम्म.
त्या व्हिडिओमध्ये एक जणांनी कमेंट केली होती.
काय म्हणले?
सुंदर.
म्हणजे?
सुंदर म्हटलं होतं कमेंटमध्ये, सुंदर लिहिले. तर मला त्या माणसाला विचारायचंय, सुंदर मानासारखं काय बघितलं? हम्म?
टपू का मी?
कुठून सुंदर दिसली ही बाई?
किती भंगार दिसणारी दिसते.
आणि हिला सुंदर म्हणता, आश्चर्य वाटतंय.
जाऊ दे आता.
हा, एक मला म्हटलं असतं ठीक होतं बाबा, हँडसम मग म्हटलं असतं हा.
हा मग काय, मी तर वीज दिसते, चुड्याल दिसते का नाही?
तशी कमेंट करत जावा, चुडेल हाडळ. उगाच आपलं उगाच आपलं काय बी शब्दाचं कुठे बी वापर करून काय कुठले बी शब्द.
बोलताना कसं काय काय वाटत नाही हो. त्यांचा वापर करा, त्यांचा वापर. आहे का नाही?
अपवाद.
लय बरं होईल खरं तर. आहे का नाही? ते गोष्टी केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का मला किती सुख मिळेल?
कशी राहणार रे आता एक महिना लग्नाला गेल्या? तिकडे बघून सांग.
असं का धरलंय बळस? काय करू?
एक महिना कशी राहणार तू? बरं, माझ्या दीदीला घेऊन जाणार आहे तू.
तुमची दीदी म्हणजे?
आपली दीदी.
हा मग.
मग तिला एवढं लांब नेणार माझ्यापासून एक महिन्यासाठी? कशी राहायची बाळ माझं?
कशी राहायची म्हणजे?
तुझं काय नाही, तू तिकडे वर्षभर राहायची तरी. दिदा महत्वाची आपली. ती बघा भाकरी बनवते कशी, ज्वारीची भाकरी.
असं का दिसते हो? पहिला का म्हणजे भाजलीच ना.
बघा, व्हिडिओच्या निमित्ताने कळलं तिला तरी की भाकरी मागं भाजायची राहिली याला.
तसं नाही हो, भाजलेली.
व्हिडिओ बनवायला गॅस बशी पण तसं गरम होते.
मला कसं होत?
नाही काय उगाच.
चोरी आले म्हणताय, मला कशाला काय होईल?
हम्म.
तुम्ही कुठे सांग, तुम्हाला झालं पाहिजे. माणूस इतकं बारा परत लिहिलंय ना.
या मला अजून बरोबर
अजून थापते का भाकरी?
एक थापते की.
बस की झालं की.
हातातले हे नको का सांगतो?
थापा, मला तर काय खायचं नाही.
हा तुम्हाला आलंय काय म्हणते?
निमंत्रण आले.
मग जावा तुम्ही घर घरच्याला खायचे तसं आम्हाला नाही ना घरचं सोडून. मला तूच पण ते मला तिथं पीठ असं केवढा रामदार नाही ना.
हम्म बोला.
तुम्हाला कधी असं वाटते का नाही बाबा फिरवायला?
तुला फिरायला नेणं नाही परवडत आहे. हम्म. काय ते मागच्या बारीला जेवायला नेलते हॉटेलवर जेवली. दोन माणसाचं एकटीने खाल्लं होतं.
काय म्हणते का बोलता मला
खरं आहे ते खरं.
का सांगा बरं.
मग मागच्या बारीला कुठं नेलं?
कुठे नाही
हॉटेलवरच नेलते. दिसते अशी बारकी अंगाने पण खाती लय बकासूर.
काय माहिती तुम्ही एवढा पडला असेल, दात काढला असाल आहे का नाही?
हम्म.
बोलायला कसं काय वाटत नाही का?
कसं असतं एखाद्याचं आहे ना कळून येत नाही, पण खातं ते माणूस लय गप्पा गप्पा.
तुमच्यावर नाही ना मी
तुझा एका दिवशी व्हिडिओ बनवतो खाताने गुपचूप लपून.
नाही गरज
<laughs>
तुमच्यावर नाही ना करू. एक खायचं अर्धी खायचं उठायचं.
म्हणून तर पीठ आहे.
हा कळते की त्याच्यातच कोण किती खाते.
काय पीठ नाहीये बघ.
पीठ आहे की
मग कोण अरे कोण म्हणेल का मला दोन पोरांचा बाप आहे.
त्याच्यातच कळतं कोण
हम्म?
नाही
चला उशीर होतो मला, जाऊ तुम्ही. तुम्ही खावा भाकरी, तुम्ही भाकऱ्या खावा.
हा हा तू बाबा आता माझ्या बोलाय बाबा काय करायचं
आपले सबस्क्रायबर वाढ ना आपले, कसं आहे ना आपले व्हिडिओ बरोबर नसतात,
मला तसंच वाटतं.
आपले व्हिडिओ बघणार असतात, तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत, बघायला ब- बघतात वन के टू के पर्यंत जातात व्ह्यू.
आपलं काहीतरी चुकतं म्हणजे कसं सबस्क्राईब वाढते.
काय चुकायचं का? पण जे आहे ते आपण खरं दाखवतो ना, खोटं दाखवत काय, त्यामुळे सबस्क्रायबर नाही वाढत कोणाकडे.
हा मी बी तेच म्हणते.
जाऊ दे, वाढेल तर वाढेल. येऊ का?
हो चालतंय ये मग ठीक आहे. हुशार लागलं का तिकडे?
हम्म. चला मित्रांनो, भेटू परत, येतो जाऊन.
Bye bye.
Bye bye.